जपानमध्ये आणि आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवांमध्ये गाजलेला ॲनिमेशन चित्रपट आता भारतीय प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. Dragon Heart Adventures Beyond This World या पुरस्कारप्राप्त जपानी ॲनिमेशन चित्रपटाची हिंदी डबिंग आवृत्ती येत्या 25 डिसेंबरपासून भारतीय टेलिव्हिजनवर प्रसारित केली जाणार आहे. चित्रपटाचे दिग्दर्शन इसामू इमाकाके तर कथा आणि निर्माती युरहो ओकावा यांची आहे. हा चित्रपट उत्सव केबल आणि MCN Maharashtra वाहिनीवर विविध वेळांना प्रसारित होणार आहे. या चित्रपटाबाबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्यामल साबळे यांनी, पाहुयात.
या चित्रपटाचे दिग्दर्शन इसामू इमाकाके यांनी केले असून कथा आणि निर्मिती रियुहो आकावा यांची आहे. साहस, भावनिक नाते, कल्पनाविश्व आणि मूल्यांवर आधारित हा चित्रपट सर्व वयोगटातील प्रेक्षकांसाठी आकर्षण ठरणार आहे. हा चित्रपट उत्सव केबल तसेच MCN Maharashtra वाहिनीवर विविध वेळांना प्रसारित केला जाणार असून सह कुटुंबियांसाठी हा चित्रपट मनोरंजनाबरोबरच सकारात्मक संदेश देणारा ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. जपानी ॲनिमेशनच्या वेगळ्या शैलीचा अनुभव आता हिंदीतून भारतीय प्रेक्षकांना घेता येणार असून ड्रॅगन हार्ट चित्रपटाबाबत प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे.
नुकताच चित्रपट ड्रॅगन हार्ट हा येतोय भारतीयांच्या जे आहेत ते प्रेक्षक म्हणून आणि एक तुम्ही हा जो मूवी, ॲनिमेशन मूवी तयार केलेला आहे, काय म्हणणं आहे तुमचं, काय सांगणार प्रेक्षकांना?
हा जो चित्रपट आहे ना, प्रत्येक वयोगटासाठी आहे. ॲनिमेशन मूवी म्हटलं की आपल्याला वाटतं फक्त लहान मुलांसाठी आहे, पण हा मोर एज्युकेटेड मूवी आहे, म्हणजे एज्युकेशन देणार आहे. यामध्ये स्पिरिच्युअलिटी दाखवलेली आहे आणि यामध्ये आजकाल जे आपण जे सर्रास इंटरनेटचा उपयोग करतो तर याचे दुष्परिणाम काय आहे आणि आध्यात्मिक जग आपण फॉलो केलं तर आपण सुख, शांती आणि बंधुत्व कसं मेंटेन करू शकतो, तसं ह्या चित्रपटामध्ये मेसेज देण्यात आलेला आहे.
बरं, हा चित्रपट करण्यामागे जी काय कन्सेप्ट आहे ती काय आहे?
या चित्रपटाची कन्सेप्ट फार सिम्पल आहे.
तुम्हाला?
ॲक्च्युली आमची जी इन्स्टिट्यूट आहे हे वेगवेगळ्या विषयांवरती चित्रपट काढत असते. तर ह्या चित्रपट काढण्याचा एकच उद्देश आहे की विश्वशांती. ह्या चित्रपटाचा जे उद्देश आहे हा वर्ल्ड पीस.
बरं, आणखी काय संदेश देणार तुम्ही प्रेक्षकांना?
मला तर असं वाटतं की सर्वांनी हा चित्रपट बघावं आणि ह्या चित्रपटामध्ये बरंचसं असं काही आपल्याला शिकण्यासारखं आहे की आपण कुठल्या जरी बरेच लोक आपण काही आपल्याला वाटतं आपण काही कृत्य केलं नाही चुकीचं आहे, पण बऱ्याच वेळेस आपण काय करतो, विचार करतो, हे सुद्धा चुकीचं आहे. म्हणजे चांगल्या गोष्टीचं आपण फक्त पालनही केलेलं पाहिजे आणि विचारसुद्धा केलं पाहिजे. तर त्यामुळे हा चित्रपट प्रत्येकासाठी उपयोगी आहे असं मला वाटतं.
For this movie?
Actually, this movie main message is the world peace and courage and meaning of love. Yeah, sure. Everyone can watch, not only children, but also, the older adults, parents. So everyone can enjoy and everyone can learn something from this movie.
What your message for people?
Okay, so this movie introduced world peace, and this movie introduced how to pray Pray for others. This is one of the important message in this movie.
Where is this movie published?
Yeah, 25th of December, 6 p.m. at MCN Movie Channel.